शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या बावीस जून दोन हजार चोवीस शनिवार, उद्यापासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडासह मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हवामान खात्याने राज्यातील कोणत्या भागात उद्या दरम्यान मोठ्या पावसाचा इशारा दिला आहे याविषयी पूर्वीची सविस्तर अपडेट. तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. उद्या दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये मोठ्या जोरदार पाऊस होणार आहे. तसेच मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरात देखील मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या भागात ढगाळ वातावरण आणि हलक्या ते मध्यम पावसात पाऊस होऊ शकतो. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले तर तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरचा सर्वत्र परिसरामध्ये आणि सिंधुदुर्ग, संपूर्ण कोकण पट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, वसई, विरार, दापोली या सर्वत्र परिसरामध्ये वातावरण हलकं ढगाळ वातावरण राहून पावसाची शक्यता राहील. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.